देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. जोडव्याच्या नादी आमची गवर लवली. जोडव्याच्या नादी आमची गवर लवली. देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. मासुळ्याच्या नादी आमची गवर लवली. मासुळ्याच्या नादी आमची गवर लवली. देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. इरुद्याच्या नादी आमची गवर लवली. इरुद्याच्या नादी आमची गवर लवली. देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. अंगुठीच्या नादी आमची गवर लवली. अंगुठीच्या नादी आमची गवर लवली. देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. देवळा मागली तुळस पाना फुलानी बहरली. पैंजणाच्या नादी आमची गवर लवली. पैंजणाच्या नादी आमची गवर लवली. पैंजणाच्या नादी आमची गवर लवली.